हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. हे बघा आज जरा आबांचा आता गावातून फोन आला बघा, तर आम्हाला आज पुण्याला जायचे बघा. तर आता पुण्याला निघालो बघा आता सकाळी सकाळी. तर पुण्याचं बघू आता काय होते, पण जायचे आता फोन तर आला तर जायचे, मग बघू आता गेल्यावर. आता तिथं गेल्यावर निघालो इथं गावात आलो बघा. आणि आता त्या मीनाताईनी बघा हाक मारली चहा प्यायला या, तर आता त्याच्याकडं चहा प्यायला जातो बघा. आणि मग नंतर आबाची गाठ घेऊन काय ठरते काय नाही ते बघू. तर दाखवत आता मीनाताईचं लयच आता आग्रह चालाय चहाचा, तर चहा घ्यायला जायचे. चला बघा आता आमच्या गावात मी आता इथं आलोय बघा. आमच्या सुनबाईचं हे बंगला बांधलाय बघा नवीन. तर बघा त्यांनी आता गणपती बसवलाय बघा इथं, हां देवाऱ्यामध्ये. मी ते हे गणपतीचं मी हे स्टेटस बघितलं होतं, उत्कृष्ट म्हणजे छान गणपती बसवलाय. हे बघा गणपती बाप्पा मोरया, हे बघा रामकृष्ण हरी, हे स्टेटस मी बघितलं होतं परवा. हे बघा इथं सुनबाईनी गणपती बसवलं बघा इथं. देवारा पण अगदी उत्कृष्ट बनवलं आहे. बनवूनच घेतलाय ना तुम्ही?
बनवून घेतलंय.
बनवून घेतलेला आहे. हे बघा ही ती मांजर आहे बघा तिची, त्यांची पाळलेली म्हणजे घरगुती एक मुलासारखं त्याच्यावर प्रेम असेल, तिला ही पिल्लं झाल्यात बघा इथे. अशी सुंदर अशी पिल्लं आहेत बघा ही. आणि ही जातवान मांजर आहे नाही का ही, म्हणजे इंग्लिश मांजरसारखी मांजर आहे.
हम्म. हम्म.
प्रशस्त असं बघा हे किचन वगैरे अगदी सुंदर असं बांधकाम केलेलं आहे बघा. आणि पुढं हे मेडिकल दुकान आहे बघा इथं हे समोर. आणि हे बघा ते मांजर कुठे गेली, गेली का? हे मनीम्याव, हे बघा ही मनीम्याव बघा, ही म्हणजे हिला माणसासारखं सगळं कळतं बघा, हिला बोललेलं कळतं, सगळं कळतं, म्हणजे सवय आहे तिला ती पहिल्यापासून सगळं अगदी. बघा ती कशी बघती, वा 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 वा. बघा हे मेडिकल आहे बघा इथे, हे इथं बंगल्यातच टाकलं. हे बघा सुंदर असा बघा त्यांनी इथं बंगल्याचं काम केलं बघा. मेडिकल राहायला पाठीमागं, वरती हे दोन फ्लॅट काढले बघा. हे बघा आता मी मीनाई ताई तिथून चहा घेऊन आता आलो बघा. आता मित्रमंडळी पण आता 11 11:30 वाजले तर सगळे आता गेले निघून. आणि आम्हाला दुसरीकडं आज जरा आम्हाला पुण्याला जायचं होतं, पण ते नरवडे मामांना आल्यामुळं आम्ही जरा ते त्यांचं काहीतरी अचानक काम निघालं तर ते बाहेर गेले. तर आता चला आता मग आता काम नाही तर मग आता घरी जायचे. तर बघा आता इथं हे आमचं हे भैरवनाथ मंदिर आहे बघा. आणि हे भैरवनाथ विघ्नहर्ता श्री मित्रमंडळ सोहळा आहे बघा हा. तर भैरवनाथ हे गणपती इथं बसवलेलं आहे बघा या मंडळाने. हे बघा इथं हा गणपती बसवला आहे बघा. इथं रोज असं एक कार्यक्रम होतात बघा इथं. पहिल्या दिवशी हळदी कुंकाचा झाला, दुसऱ्या दिवशी आता मुलींचा डान्सचा कार्यक्रम आहे बा. आणि असे रोज नवीन नवीन आणि एक होम मिनिस्टर असे प्रकारचे इथं कार्यक्रम आयोजित केले जातात. तरी बघा इथे स्टेज बनलं आहे, तर या स्टेजमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम होतात. तर असं सुंदर असं नियोजन आहे बघा. आणि हे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या समोरच हे गणपतीचं बसवलं आहे. आणि हे ganesh chaturthi निमित्त हर्षदराजे देशमुख शुभेच्छा फलक लावलं आहे बघा इथं. तर इथं गणपती बघा, हे आता 2-3 गणपती आहेत बघा इथं शेजाऱ्याच्या इथं बसवले. तर उत्कृष्ट असं मंडळांनी गणपतीचं नियोजन केले बघा. आणि संध्याकाळी चांगले लायटिंग वगैरे पण केली आणि संध्याकाळी पण कार्यक्रमाला जरा उत्साह येतो. 8-9 वाजेपर्यंत, 8-8:30ला कार्यक्रम चालू होतो. तो रोज अगदी संपूर्ण महिला वर्ग हे ते संपूर्ण कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात बघा. तर असं आहे बघा इथे. आता हे लायटिंग संपूर्ण लावली, पण आता हे दिवस आहे त्यामुळं काय दिसत नाही. तर शक्यतो आलो संध्याकाळी तर तुम्हाला मी दाखवून जरा लायटिंगचं. तर ह्या पद्धतीचं आहे बघा इथं. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमच्या बापाचा इलोर शेअर करा, लाईक करा.